नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यात शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये प्रत्येकी होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. यावेळी अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना मोठी भेट मिळू शकते. पीएम किसान सन्मान निधी योजनेसाठी उद्या बजेटमध्ये पैसे वाढवले जाऊ शकतात. होय, अर्थसंकल्प बजेट उद्या एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जाहीर होणार आहे. सध्या पीएम किसान योजना अंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. सरकार पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना मिळणारी रक्कम वाढवू शकते आणि शेतकऱ्यांच्या खात्यात वार्षिक नऊ हजार रुपये पाठवू शकते. दर चार महिन्यांनी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे पाठवले जातात. ही योजना सरकारने दोन हजार एकोणीसच्या अंतरिम बजेटमध्ये सुरू केली होती. या योजनेअंतर्गत सोळाव्या हप्त्याचे पैसे फेब्रुवारी ते मार्च दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यात येणे अपेक्षित आहे. आता शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये कशा प्रकारे मिळतात ते आपण पाहूया. तर मोदी सरकारची शेतकऱ्यांना मोठी भेट. अंतरिम अर्थसंकल्प पीएम किसान सन्मान निधी अंतर्गत शेतकऱ्यांसाठी तीन हजार रुपये वाढीची तरतूद असू शकते. तर या ठिकाणी सांगितलं आहे की मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांना वर्षाला पंधरा हजार रुपये, पीएम किसान सन्मान निधी नऊ हजार रुपये आणि मुख्यमंत्री किसान कल्याण योजना सहा हजार रुपये मिळतील. जर पीएम किसान सन्मान निधी देशभरात नऊ हजार रुपये मिळाले तर आपल्या महाराष्ट्रात नमो शेतकरी महासन्मान निधीचे सहा हजार रुपये आहेत. म्हणजे आपल्यासुद्धा राज्यामध्ये पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना प्रत्येकी थेट त्यांच्या बँक खात्यावरती जमा होतील. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.